महाशिवरात्र उत्सवानिमित्त जेजुरी गडावर त्रैलोक्य शिवलिंग दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या khandoba मंदिरात महाशिवरात्र उत्सवानिमित्त त्रैलोक्य शिवलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पहाटे 3 पासून शिवलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. महाराष्ट्राचे कुलदैवत व बहुजन समाजाचा लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या श्री khandoba देवाच्या वर्षाकाठी 10 यात्रा भरतात. यातील महाशिवरात्र उत्सवाला धार्मिक महत्त्व आहे. कैलास पर्वतानंतर जेजुरी गडावर भगवान शंकर व पार्वती यांचे शिवलिंग आहे, म्हणून जेजुरीला दक्षिण काशी मानले जाते. जेजुरी गडाच्या मुख्य शिखरावर स्वर्गलोकी शिवलिंग, मुख्य मंदिरात स्वयंभू भूलोकी शिवलिंग व मंदिरात तळघरात पाताळ लोकी शिवलिंग आहे. शिखर आणि तळघरात असणारे शिवलिंग फक्त mahashivratri दिवशी भाविकांना दर्शनासाठी खुले केले जाते. mahashivratri दिवशी तिन्हीही शिवलिंगाचे दर्शन घेण्याची पर्वणी भाविकांना उपलब्ध होते. आज मध्यरात्री 12 वाजता शिखरावरील व तळघरातील शिवलिंग खुली करण्यात आली. मानकरी वर्गाच्या पूजा झाल्यानंतर पहाटे 3 वाजता त्रैलोक्य शिवलिंग दर्शन सुरू करण्यात आले. पहाटेपासूनच हजारो भाविकांनी रांगा लावून दर्शन सुरू केले. या दर्शनासाठी 4 ते 5 तास लागत होती. श्री मार्तंड देवसंस्थानच्या वतीने महाशिवरात्र उत्सवानिमित्त जेजुरी गडावर व मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई तसेच फुलांची सजावट करण्यात आली होती. रांगेत पाणी, महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. दर्शन रांगेची चोख व्यवस्था करण्यात आली होती. VIP दर्शन व्यवस्था पूर्णपणे बंद ठेवल्याने भाविकांनी समाधान व्यक्त केले. तसेच महाशिवरात्र उत्सवानिमित्त स्वर्गलोकी, पातळ लोकी व भूलोकी शिवलिंगाचे दर्शन झाल्याने भाविक आनंद व्यक्त करत होते. श्री मार्तंड देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे तसेच विश्वस्त, व्यवस्थापक, अधिकारी व कर्मचारी वर्ग यांच्या वतीने दर्शन व्यवस्थेचे चांगले नियोजन करण्यात आले होते. गर्दी नियंत्रित करण्यासाठी जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.